नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बटाट्याचं पिठलं. आज नवीन काहीतरी. तर मी इथे पिठलं बनवण्यासाठी दोन बटाटे उकडून घेतलेत. मी एक टमाटर चिरून घेतलाय, एक कांदा मिडियम आकाराचा चिरून घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतली बारीक, कढीपत्त्याची पानं, जिरं, मोहरी, मीठ, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. तर आपल्याला आधी उकडलेला बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही मॅशरने पण मॅश करून घेऊ शकता, पण मी इथे हातानेच मॅश करून घेतला आहे. आता याच्यात थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला छान असं त्यातल्या गाठी आतमधल्या थोड्याशा बारीक करायच्या, जास्त बारीक करायच्या नाही. आता मी इथे मॅश करून घेतलं आहे. बघा, आपलं बॅटर तयार झालं आहे. इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी एक पळी आणि वरती थोडंसं तेल घातलंय. तेल छान गरम झालं की आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत मी. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतला होता तो. कांदा छान असा परतून घ्यायचा. थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला टमाटर आणि कढीपत्ता मी आत्ताच घातला, आधी घातला नव्हता. छान तेलामध्ये जरा कढीपत्ता भाजून घ्यायचा आणि आपल्याला हे छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान असं तेलामध्ये भाजले की आपल्याला मी इथे एक दीड चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घेतलाय. हे मसाले मी त्याच्यामध्ये घातलेत. आता मसाला छान आपल्याला असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेलामध्ये पर परतल्यानंतर आपल्याला ते बॅटर घालून घ्यायचं आहे बटाट्याचं.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आता बटाटा असल्यामुळं पाणी शोषून घेतो बटाटा, त्याच्यामुळं पाणी थोडं जास्त घालायचं आहे. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर थोडं पातळ ठेवायचं, भाकरीबरोबर खायचं असेल तर थोडं दाटसर ठेवलं तरी चालेल. पाण्याचं प्रमाण आपल्याला पाहिजे तसं इथे ठेवू शकता. मी इथे टोटल दोन ग्लास पाणी घातलं, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं. छान आता आपण याला उकळी काढून घेऊया. छान आता याला उकळी यायला चालू झाली आहे. छान आता आपला बटाट्याचं पिठलं तयार होत आलंय. लास्टला मी इथे कोथिंबीर घातली आहे वरून थोडीशी. याला एक दहा मिनटं मी उकळी छान अशी काढून घेतली आहे. बघा ते दाटसर होत आलंय आता पिठलं. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची. इथे आपलं तयार झालं बटाट्याचं पिठलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, झटपट होतं आणि खूप मस्त लागतं. मी इथं काढून घेतलंय. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे आपलं तयार आहे बटाट्याचं पिठलं. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.